नमस्कार. आज आपण श्री समर्थ रामदास स्वामींच्या मनाचे श्लोक क्रमांक आठचा अर्थ, त्याचे मार्गदर्शन आणि प्रेरणा जाणून घेणार आहोत. या श्लोकात श्री समर्थ रामदास स्वामींनी आपल्याला कीर्तिमान जीवन जगण्याचे, सच्चेपणा आणि नम्रतेने वागण्याचे महत्त्व सांगितले आहे. चला तर मग, त्यांच्या विचारांमधून जीवनाचा मार्ग समजावून घेऊया. श्लोक वाचन. देहे त्यागिता कीर्ति मागे उरावी, मना सज्जना हेची क्रिया धरावी. मना चंदनाचे परित्वा जिजावे, परी अंतरी सज्जना नीववावे. श्लोकाचा अर्थ, देहे त्यागिता कीर्ति मागे उरावी. श्री समर्थ रामदास स्वामी आपल्या मनाला सांगतात की, हे मनांनो, देहाचा त्याग केल्यावरही आपली कीर्ति मागे राहावी. याचा अर्थ असा आहे की आपण आपले जीवन असे जगावे की आपल्या कार्यामुळे आणि सद्गुणांमुळे आपले नाम कायम स्मरणात राहावे. आपले कार्य सन्मार्गावर चालणे, इतरांना मदत करणे आणि चांगल्या गुणांचा अंगीकार करणे यामुळे आपली कीर्ति वाढते. मना सज्जना हेची क्रिया धरावी. सज्जन माणसाचे कार्य म्हणजे सन्मार्गावर चालणे. सज्जनता, सच्चेपणा आणि सत्यवचन पालन हे आपले आचरण असावे. सज्जन माणसे नेहमीच समाजात आदरणीय असतात. त्यांनी केलेली क्रिया नेहमीच इतरांसाठी आदर्श असते. मना चंदनाचे परित्वा झिजावे. चंदनाच्या झिजण्याने सुगंध पसरतो, त्याप्रमाणे आपले जीवनही इतरांसाठी सुगंधी बनवावे. म्हणजेच आपले जीवन इतरांसाठी प्रेरणादायक असावे आणि आपण आपल्या कार्याने इतरांना आनंद देऊ शकू. चंदन जसे स्वतः झिजून सुगंध पसरवते, तसेच आपले कार्य आणि आचरण इतरांसाठी प्रेरणादायक असावे. परी अंतरी सज्जना नीववावे. अंतःकरणात सज्जनता ठेवावी. आपल्या मनात सच्चेपणा, नम्रता आणि आदर यांचा वास असावा. सज्जन माणसाने नेहमीच समाजात सन्माननीय असतात आणि त्यांचे अंतःकरण शुद्ध आणि पवित्र असते. श्री समर्थ रामदास स्वामींचे हे विचार आपल्याला प्रेरणा देतात की जीवनात आपण असे कार्य करावे की आपल्या देहाचा त्याग झाल्यावरही आपली कीर्ति कायम राहावी. सज्जनता, सच्चेपणा, नम्रता आणि आदर या गुणांचा अंगीकार करावा. चंदनासारखे झिजून इतरांसाठी सुगंध पसरावा, म्हणजेच आपले जीवन इतरांसाठी प्रेरणादायक बनवावे. अंतःकरणात सजीवन ठेवून आपण जीवनात खरे सुख आणि समाधान प्राप्त करू शकतो. श्री समर्थ रामदास स्वामींच्या या श्लोकातून आपण खूप काही शिकू शकतो. आपले जीवन असे असावे की आपल्या कार्यांमुळे आणि सद्गुणांमुळे आपले नाम कायम स्मरणात राहावे. सज्जनता, सच्चेपणा, नम्रता आणि आदर हे गुण आपल्या जीवनाचे मार्गदर्शक असावे. चंदनासारखे झिजून इतरांसाठी प्रेरणादायक बनवावे आणि अंतःकरणात सजीवन ठेवून जीवनात खरे सुख आणि समाधान प्राप्त करावे. हा श्लोक जीवनात सकारात्मकता आणि प्रेरणा आणण्यासाठी एक महान मार्गदर्शक आहे. धन्यवाद.